हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी बाजारात गेलेली होती, बाजारामधून थोडंफार सामान आणायचं होतं तर तेच घेऊन आली. त्याच्यानंतर आता घरी आलेली होती, तर स्वयंपाक बनवायचा होता मला. सकाळची चपाती आणि भाजी झालेली होती, म्हणजे मटकीची भाजी बनवली होती आणि चपाती होती. तर येताना भाजी घेऊन आली, दोडका आणलेला आहे. आता कोथिंबीर तर खूप महाग झालेली आहे आणि खूप दिवस झाले कोथिंबीर वापरलीच नव्हती. म्हटलं चला आज घेऊन येऊ. तर ही कोथिंबीर आहे, आता चाळीस रुपयाला एवढी एवढीशी जुडी भेटलेली आहे, ती अगोदर वीसला भेटत होती. दुधी आणलेलं आहे, मिरच्या आणि लसूण हे सगळं जे काही होतं लागणार ते सगळं सामान मी घेऊन आली. आता बनवायचं आहे भाजी, म्हणजे भाजी सकाळची मटकीची होती, पण अजून काही बनवायचं आहे जेवण, डाळ भात वगैरे आहे बनवायचा, जोडीला एखादी भाजी बनवायची आहे, तर ती सगळी तयारी करायची. आता दिवाळीची पण तयारी चालू आहे. तर इथं हे रॅक आहे, हे जे मी ऑनलाईन ऑर्डर केलेलं होतं, तर हे खूप मजबूत आहे आणि टिकाऊ आहे. तर त्याच्यामध्ये ह्या छोट्या छोट्या बरण्या होत्या, त्या स्वच्छ धुवून घेतल्या होत्या मी. हे ऑर्गनायझर आहे, खूप सुंदर आहे, याच्यामध्ये बरंचसं सामान बसतं, पण सगळ्यात छोट्या छोट्या बरण्या बसतात बरं का. तर हे व्यवस्थित ठेवल्याच्या नंतर सुंदर दिसतं. तर चला पटकन मी आता सर्व इथं बरण्या अशा लावून घेते आणि त्याच्यानंतर मग दाखवते की याचा फायनल लुक कसा आहे ते. तर इथं बघू शकता मस्त आता इथं आपला ऑर्गनायझर तयार झालेला आहे. तर हे असं दिसतंय आता. तर तुम्हाला याची लिंक पाहिजे असेल तर मी नक्की शेअर करेन. तर इथं आता कुकर वगैरे लावून घेतलं आहे मी, ते क्लीन करून घेतलं. आता भाजी साफ करून घ्यायची आहे, जी कोथिंबीर वगैरे आणलेली आहे ती सगळी निवडून घ्यायची, तर ती सगळं करून घेणार आहे मी आता. तोपर्यंत म्हटलं कुकर होईल आणि आपली दोन्ही कामं एकत्र होतील. तर लसूण वगैरे सोलायचा होता. तर मंडळी आता बघा इथं लसूण सोलायला घेतलेलं आहे मी आणि कोथिंबीर अशी निवडून ठेवलेली आहे. ज्या काड्या आहेत ना त्या आता मी वाटणासाठी वापरणार आहे, फेकून दिलेलं नाही आहे, तर त्या मी वाटणासाठी वापरायच्या आणि डाळीसाठी वगैरे कोथिंबीर वापरायची. तर कुकर पण होत आलेला आहे. मग अशी जे मी साहित्य आणलेलं होतं त्याच्यामध्ये बघा हे लक्ष्मीचा असा फोटो आहे, दिवे आणलेले आहेत, त्याच्यामध्ये असं झाडू आहे म्हणजे छोटीशी किरसुनी, त्याच्यानंतर हे दिवाळीचं आहे शुभ दीपावली लिहिलेलं स्टिकर, बाकीचं छोटं मोठं सामान जे लागणार होतं ते रांगोळ्या आणले होते, सगळ्या प्रकारच्या रांगोळ्या आहेत, म्हणजे सगळे कलर आहेत रांगोळी काढण्यासाठी. आणि हे स्टॅम्प आहेत एक दोन आणलेले, बाकीचे माझ्याकडे आहेत. तर इथं बघा मस्त झाडाला सुंदर असं फूल आलेलं होतं, बघता क्षणी मस्त फोटो काढून घेतला. आता त्याच्यानंतर बघा मस्त प्रांजलनी ना हे दिवे बघा असे रंगवून घेतलेले आहेत. हे ग पाण्यामध्ये भिजत ठेवले होते आणि हे जे मटके आहेत ना त्याला एक मटका करायचा राहिला आहे कलर, बाकीच्यांना केलेला आहे. बघू शकता हे कलर करायचा बाकी राहिला आहे, तर बाकीच्यांना मस्त असं कलर करून घेतलं तिने. आता हे आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी याच्यामध्ये सगळं धान्याची पूजा वगैरे करायची आहे, तर त्यासाठी केलेलं आहे.
तर तर मंडळी, दिवाळीच्या फराळामध्ये मी बघा इथं शंकरपाळ्याची रेसिपी शेअर केलेली आहे. हे खारे शंकरपाळे आहे. तुम्ही जर का व्हिडिओ बघितला नसेल ना तर नक्की जाऊन बघा.
तर मंडळी,
मंडळी, आता आपली दुसरी रेसिपी आहे रव्याचे लाडू. खूप सुंदर झालेले आहेत, चवीला उत्तम झालेले आहेत, अगदी मऊ लुसलुशीत असे झालेले आहेत, पेढ्यासारखे सॉफ्ट आहे ते लाडू. तर याचासुद्धा व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेला आहे, तुम्ही बघितला नसेल ना तर नक्की जाऊन बघा. तर हे ना एक कप तुपामध्ये बनवलेले आहेत लाडू, खूप सुंदर आहेत. तर चला आपण पुढची रेसिपी बघू. तर मी इथं बनवलेलं आहे करंजाचं सारण. तर हे रवा आणि खोबऱ्याचं आहे, सुक्या खोबऱ्याचा वापर केला जातो आणि रवा. तर प्रत्येक ठिकाणी बनवण्याची पद्धत आहे ना वेगवेगळी आहे. कुठं बेसनचं बनवलं जातं, तिळाचं बनवलं जातं, तर आमच्याकडे ना रव्याचंच बनवलं जातं. तर याचीसुद्धा रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे. व्हिडिओ जर का तुम्ही बघितला नसेल ना तर नक्की तिथं जाऊन बघू शकता तुम्ही व्हिडिओ. तर हे सारण एक दोन दिवस मुरत ठेवायचं आणि नंतर करंजा बनवायला घ्यायच्या. करंजाची रेसिपी लवकरच येईल. त्याच्यानंतर बघा मी इथं बनवलेले आहेत गोड शंकरपाळे, तर याचीसुद्धा रेसिपी मी शेअर केलेली आहे. तर हे सुद्धा कमी साहित्यात तयार होतात, तर नक्की ट्राय करा. आणि पुढची रेसिपी आहे आपली मोतीचूर लाडू किंवा churma Ladoo म्हणू शकतो, तर याची रेसिपीसुद्धा लवकरच येईल. तर व्हिडिओवरती तुम्ही बनून राहा, म्हणजे तुम्हाला कळेल की रेसिपी कधी येईल ते. आजच्या दिवसात ही रेसिपी येऊन जाईलच संध्याकाळपर्यंत. तर हे सुद्धा लाडू अतिशय मऊ होतात, अगदी सॉफ्ट आहेत, जसे रव्याचे केलेले आहेत सेम तसेच केलेले आहेत ते सुद्धा लाडू. तर हा सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते जरूर कळवा. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, आता मी इथंच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.